एकाच फक्त कार्यकार्य अभियंत दोन का एक बरोबर चार दिलाय संजय मुंडे जे बिचारा कोण आहे डेप्युटी इंजिनियर आहे त्याला चार द्यायचा एक, एक दिन का सीएम अनिल कपूरचा पिक्चर होता ना एक दिन का सीएम नायक, नायक।, नायक पिक्चर होता त्याच्यात आमरीशपूर एक होता आणि अनिल कपूर एक होता त्याच्यात ते, ते म्हणतो हसत हसत पत्रकार असतो तो अनिल कपूर म्हणतो को एक दिन काय सीएम बनाव ते अमरेशपुरी म्हणतो इसको बना दो एक दिन सी सीएम एका दिवसात पुरा काटा काढतो तसा एक दिन का आमचा संजय मुंडे एक दिन का एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला बिचारा आता हे काय गपा गप्प पैसे उचलायचे सदौतीस कोटी रुपये एका दिवशी उचलायचे दुसऱ्या दिवशी सोळा कोटी एकदा उचलायचे पाच कोटी एकदा उचलायचे आणि चौदा कोटी एकदा उचलायचे हे बघा ना चौ सदोतीस कोटी सत्तर लाख चौदा कोटी शेहेचाळीस लाख सोळा कोटी वीस लाख पाच कोटी बर्धापूर पूस डुप्लिकेट सरकारने सांगितलं हे डबल पैसे उचलले तरी बी काहीच नाही अरे मग हे नेमकं कोणाची शिळी कोणाला पित